वामन म्हात्रे फाउंडेशन पुरस्कृत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित श्री गणेश घरगुती सजावट स्पर्धेमध्ये आज आपण आलेलो आहोत विधाते कुटुंब यांच्या इथे. आपण जर बघत असाल तर अगदी सुंदर विठू माऊली रुक्माईचं विठू माऊलीची जे आहे या ठिकाणी आपल्याला सजावट केलेली दिसते. त्याचबरोबर आपला पहिलाच लाईव्ह असणार आहे जिथे आपण बघतोय गौराईचं देखील आज आगमन झालेलं आहे आणि हा प्रथमच लाईव्ह जो आहे आपण विधाते कुटुंब यांच्या इथे करतो आहे. तर खूप सुंदर खरं तर गणरायासोबतच आपल्या दोन्ही गौराईंचं देखील रूप या ठिकाणी दिसतंय आणि जेवढं कौतुक करावं तेवढं खरंच कमी वाटतंय. असं वाटतंय की बघतच राहायला पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आपण आता मॅडम असणारे त्यांच्याशी बोलूया आणि संपूर्ण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम गौराईने जी साडी घातली आहे ती माझ्या सुद्धा आवडीची आहे आणि ट्रेंडिंगला आहे, खूप सुंदर. नमस्कार मॅम, खूप कौतुक तुमचं.
नमस्कार,
खूप सुंदर गौराई खूप सुंदर दिसत आहेत आणि डेकोरेशन सुद्धा खूप सुंदर केलंय.
धन्यवाद.
काय बोलाल?
हे सर्व आम्ही एका दिवसात तयार केलेले आहे आणि हे सर्व दागिने हे आपल्या सखी व्हरायटीच्या शॉपमधलेले आहेत.
छान,
तुम्ही ते ही रील पाहिली असाल तर हे सगळे दागिने आपल्या दुकानामधले आहेत.
वा छान, मस्त, सुंदर. गौराई कधीपासून येतात आपल्या घरी, किती वर्षांपासून?
पंधरा वर्ष झाले आपल्याकडे गौरी येतात.
वा छान, मस्त. कसं वाटतं एकंदरीत, कसं स्वरूप असतं ज्या वेळेला गणराया येतात, गौराई घरी येतात तेव्हा?
आमच्या घरी गण गणपती येतो तेव्हा आम्हाला पण खूप सुंदर वाटतं. गौराई येत तर एकदमच मज्जा वाटते. त्यासाठी आम्ही एक फुगडी सुद्धा घालणार आहे त्या ठिकाणी.
छान छान, वा. उद्याच्या दिवशी काय काय प्लॅनिंग आहे मग? उद्याच्या दिवशी काय काय करणार आहेस?
उद्याच्या दिवशी आम्ही सगळे मित्रमैत्रिणी मिळून गौरी जागवणार आहोत आणि फुगड्या वगैरे करणार आहोत. तसेच आम्ही दरवर्षी जसं करतो म्हणजेच गौऱ्या जागवणार आहोत. आणि जेव्हा गणपती घरात येतात तेव्हा खूप आनंद वाटतो. असं वाटतं त्यांना बघतच राहावं, त्यांना सोडूच नाही.
वा, काय नाव तुझं?
माझं नाव स्वरा आहे.
स्वरा खूप खरंच गोड बोलते, आवाजही स्वरा तुझ्या नावाप्रमाणेच आहे, खूप सुंदर. उद्या काय फुगडी पण करणार आहेस मग?
हो, आता पण मी आजीसोबत आणि माझ्या एका फ्रेंड सोबत करणार आहे.
वा छान, मस्त. तर एक वेगळा आनंद जो आहे आपल्याला बघायला मिळतो. आता करणार आहेस तू फुगडी? कुठे करणार आहात? इथे बाहेर? ठीक आहे, चालेल. गौराई आली म्हटल्यावरती बस मग आनंदच आनंद आहे. आपण बघूया आता स्वराज जी आहे आजी सोबत तिला फुगडी घालायचा आनंद आहे इथे. बघा छान मस्त. थांबा, हा स्टार्ट, हळू हा. छान. खरं तर आपण बोलतो की सगळा जो आनंद आहे तो चाळींमध्ये असतो असं, परंतु काही ठिकाणी आपण जर बघत असाल तर फ्लॅटमध्ये जरी आपण राहत असलो तरी सुद्धा गणरायाचं आगमन झाल्यावरती सगळं काही परिवार एकत्र येतो आणि कुटुंबीमध्ये जो आहे तो आपल्याला आनंद बघायला मिळतो. तर आपण जसं की मॅडमला विचारलं की दागिने कुठून घेतले गौराईसाठी, तर सखी व्हरायटीज मधून घेतलेले आहेत. खूप सुंदर सुंदर दागिन्यांचे कलेक्शन असतात, तुम्ही सुद्धा नक्कीच जा. साडी सुद्धा खूप छान आहे, तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच सांगत चला. बोलणार आपण कोणी अजून काही? <laughs> ठीक आहे. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.